पन्हाळा नगरपरिषदेची निवडणूक बिनविरोध करण्याच्या चर्चेला पूर्ण विराम मिळाल्यानं आजपासून इच्छुकांनी मोठ्या संख्येनं अर्ज दाखल करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे यंदा पन्हाळगडावर बहुरंगी लढती पाहायला मिळणार आहेत. पन्हाळा नगरपरिषद निवडणूक यावर्षी बिनविरोध होणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून पन्हाळगडावर सुरू होती. त्यानुसार अनेक ठिकाणी राजकीय बैठका सुरू होत्या. सुरुवातीच्या काही दिवस तिन्ही गटाकडून बिनविरोधचा सूर येऊ लागला होता. त्यामुळे या निवडणुकीतही 2006 सालच्या बिनविरोध निवडणुकीची पुनरावृत्ती होईल अशी अपेक्षा होती. मात्र चर्चेच्या अनेक फेऱ्या होऊनही त्यातून तोडगा निघाला नसल्यानं आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली. त्यामुळे पन्हाळा नगरपरिषदेसाठी बहुरंगी लढत होण्याची चिन्ह आहेत. पन्हाळा नगरपरिषदेवर 15 वर्षांपासून जनसुराज्य शक्ती पक्षाची सत्ता आहे. मागील निवडणुकीत दुरंगी वाटणारी निवडणूक मोकाशी आणि भोसले गटाच्या नगराध्यक्षपदाच्या वादानं तिरंगी बनली होती. यावेळी हे दोन्ही गट एकत्र येतील अशी शक्यता असताना अजूनही त्यांचा ताळमेळ जुळत नसल्याचे चित्र आहे. नगरसेवक पदासाठी मोकाशी गटाकडून आज 4 अर्ज दाखल झाले असून अपक्षांचे 5 अर्ज दाखल झालेत. जनसुराज्य आणि भोसले गटाकडून येत्या 2 दिवसात अर्ज दाखल होतील असा अंदाज वर्तवला जातोय. नगराध्यक्षा पदासाठी भोसले गटाकडून वेदांतिका सतीश भोसले यांचं नाव आघाडीवर असून जनसुराज्य गटाकडून माजी नगराध्यक्षा रुपाली रवींद्र धडेल यांच्या नावाला पन्हाळावासियांकडून पसंती असल्याचं दिसून येत आहे. बिनविरोध निवडणूक झाल्यास जनसुराज्य पक्षाकडून रेखा विजय पाटील किंवा रवींद्र तोरसे यांच्या घरामध्येच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळणार असंही बोललं जात आहे.